बॅकडेटमध्ये ऑर्डर देता लोकांना, तर तुम्ही एक काम करा, आता मी तुम्ही सर्व सीओला कळून टाका की पुढील आदेशाशिवाय कोणाला जॉईन करून घेऊ नका. मी काय म्हटलं, मी डवले साहेबाला बोललो, डवले साहेब बोलले मी निरोप देतो खाली. तुम्ही मेल करून द्या सर्व सीओला, कोणाला जॉईन करू नका म्हणून. तुमचा हा प्रश्न तर सुद्धा त्यांची कॉपी मागून घेतो. ऑर्डर बँकेत नंतर जॉईन नाही करून घेणार ना.
बरोबर.
म्हणजे आता तुमच्याकडे जॉईनच नाही होत, मग तुम्ही एकदा बघा, त्याची कॉपी मागून घेतो. आता उद्या सकाळी पत्र द्यायला सांग. मेल द्यायला काय लागते? एक क्लिक लागली की पूर्ण मेल गेला. हा? आणि आता मला सांगा, जॉईनच नाही करून घेतलं का करणार त्यांनी? ग्रामपंचायतचे तालुका स्तरावरचे जे BMM आहे त्यांचा विषय मी समजून घेतला.
दादा, एक फोटो काढून.
कॉन्ट्रॅक्टर, आउटसोर्सिंगचे कॉन्ट्रॅक्टर दरवेळेस जर नवीन नियुक्ती केली तर जे जुने काम करणारे लोक आहेत त्यांचं एक्सप्लॉयटेशन होईल. नवीन नियुक्ती करताना त्यांच्यापासून आर्थिक मोबदला घेण्याची देखील दाट शक्यता आहे. ही बाब लक्षात घेता ही बाब मी माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या लक्षात आणून देतो. आणि त्यासोबतच जेवढे आउटसोर्सिंगचे बाह्यस्त्रोताचे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते कॉन्ट्रॅक्टर बदलत राहतात, परंतु मूळ काम करणारा अनुभवी माणूस त्या ठिकाणी असतो आणि हे लोक 10-10, 12-12 वर्षापासून काम करून राहिले आहे. त्यामुळे या लोकांना संरक्षण मिळालं पाहिजे. एखादा दुसरा माणूस अपवाद म्हणून जर काम करत नसेल तर त्याला बदलल्यास हरकत नाही, पण सरसकट सर्वांना जर बदलण्यात आलं तर एक नवीन एक्सप्लॉयटेशन समाजातील एका वर्गाचा सुरू होईल, ते कुठल्याही परिस्थितीत योग्य नाही. हे बाब मी <coughs> माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या लक्षात आणून देतो. खाते वाटप झाल्यानंतर जे नवीन ग्रामविकास मंत्री येतील त्यांच्याशी संवाद करून या संदर्भामध्ये योग्य तो मार्ग काढेल.
मी विक्रमसिंह मोहनराव पवार, मी कराडा तालुका, जिल्हा सातारावरून या संघटनेचा, आमच्या आपले सरकार सेवा केंद्र तज्ज्ञ ब्लॉक व्यवस्थापक या संघटनेचा कार्याध्यक्ष या पदावरती काम करतो आहे. आणि गेले 8-10 महिन्यापासून आम्ही या सर्व गोष्टींमध्ये अगदी शेवटच्या टोकांपर्यंत प्रयत्न करत राहतो आहे आणि करणार आहोत. आम्ही गेले 13 वर्षापासून या राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या धोरणात्मक योजना ज्या असतात त्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्र नावाच्या या प्रोजेक्टमध्ये गेली 13 वर्ष झालं काम करतो आहे. जसं की ग्रामपंचायतला ऑपरेटर असतात, त्यांच्यावरती आम्ही जे पंचायत समितीला प्रत्येकी एक तालुका व्यवस्थापक पद असतं आणि जिल्ह्याला एक जिल्हा व्यवस्थापक पद असतं. यामध्ये गेले 13 वर्ष झालं आम्ही काम करतोय, सातत्यानं काम करतोय. यामध्ये आम्हाला कंपनीच्या मार्फत आमच्या नेमणूक केल्या जातात, परंतु गेल्या 6 महिन्यापासून हा प्रोजेक्ट ज्या CSC कंपनीकडे होता त्या कंपनीचा करार संपल्यानंतर ज्या दुसऱ्या कंपन्या नेमण्या गेल्या त्या दुसऱ्या कंपनीमध्ये आम्ही गेले 13 वर्ष झाल्या काम करत, सातत्यानं काम करत असून अजूनही कार्यरत असूनसुद्धा गेल्या महिन्यापासून काहीतरी ठराविक नवीन लोकांना ऑर्डर दिल्या जात आहेत आणि आम्हाला त्या ठिकाणावरून डावललं जात आहे, त्या नवीन लोकांना नियुक्त केलं जात आहे आणि आम्ही गेले 13 वर्ष झाले काम करूनसुद्धा आम्हाला या पदांवरून डावललं जात आहे. म्हणून हा उपोषण आम्ही गेले 6 ते 8 महिने झालं राज्यामध्ये आपण मंत्रालयामध्ये जाऊन विविध मंत्र्यांच्या भेट घेतल्या, सेक्रेटरी साहेब असतात त्यांना भेटून निवेदन दिले, बरेच वेळा भेटून आलो, तरी पण आम्हाला सकारात्मक कोणताही निर्णय घेतला नसल्यामुळे आज आम्हाला हा पवित्रा घ्यावा लागला की आमच्या ज्या संघटनेच्या राज्याध्यक्ष आहेत स्नेहल कांतीलाल पटेल, त्या स्वतः गेल्या 16 तारखेपासून अन्न आणि पाणी त्याग करून या ठिकाणी आजचा तिसऱ्या दिवशीसुद्धा त्या उपोषणावरती ठाम आहे. आत्तापर्यंत 3 आमदार येऊन गेले. त्यामध्ये आत्ता काही वेळापूर्वीच राज्यमंत्री जसवाल साहेब आले होते. तर जसवाल साहेबांनी पूर्ण आमचा प्रकल्प काय आहे आणि तो प्रकल्प गेले कित्येक दिवसापासून राबवला जातो ह्याच्या संपूर्ण पार्श्वभूमीपर्यंत गेले, जो की 19 सप्टेंबर 2024ला आमचा या प्रकल्पाचा नवीन GR जो निघालेला आहे शासनाचा, त्यामध्ये रेलटेल आणि ITI या दोन कंपन्यांना जो या प्रोजेक्टचा भाग बनवलेला आहे तो सुद्धा GR साहेबांनी आत्ता तपासून बघितला. साहेबांचं असं म्हणणं आहे की नवीन आउटसोर्सिंग ज्या कंपन्यांमध्ये आम्हाला घेतलं जातं आहे त्या कंपन्यांमार्फत ज्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळालं जातं आहे ते लोक नवीन नवीन लोकं भरतात, यामध्ये कुठंतरी थोडाफार इकडचा तिकडचा भाग असू शकतो. तर त्या खोलापर्यंतची आत्ता साहेबांशी आमच्या चर्चा झाली आणि साहेबांनी स्वतः आम्हाला 2 दिवसांमध्ये तुमचा निर्णय तडीस लावतो म्हणून असं आश्वासनसुद्धा आत्ता दिलेलं आहे. आत्ता जसवाल साहेबांनी तेच सांगितलं की मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही, खातेवाटप झाले नसल्यामुळे आपल्याला या उपोषणाच्या माध्यमातून तुम्हाला ज्या मागण्या तुमच्या मान्य व्हायला पाहिजेत त्याला थोडासा विलंब लागू शकतो, परंतु जसवाल साहेबांनी आम्हाला एक शेवटी आश्वस्त करून गेले की मी तुमची CM साहेबांशी, देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी भेट घालून नक्की देतो. या एका आशेवरती आम्ही आहे असं ठाम राहिलो उपोषणावर. या परिस्थितीमध्ये मॅडमनी जो उपोषणाचा निर्णय घेतला, या परिस्थितीमध्ये जर मॅडमना काही जीवाचं बरं वाईट झालं तर त्यास सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन असेल. आम्ही याच ठिकाणी पडून राहू, आमचं उपोषण चालूच राहणार आहे.